दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दहिसर केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्तर शिव येथील धर्मवीर आनंद दिघे साहेब क्रीडा मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झाली. स्पर्धेचं भूमिपूजन सिने अभिनेता गुरुनाथ वालिलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी THANE जिल्हा परिषद सदस्य श्री रमेश पाटील व दहिसर केंद्राचे केंद्रप्रमुख श्री पागडे सर यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. या स्पर्धेत दहिसर केंद्रातील तेरा शाळांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा नागावने विविध क्रीडा प्रकारात बक्षिसांची लयलूट केली. एकूण सतरा खेळांपैकी दहा खेळामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांक. मोठ्या गटात मुलांच्या व मुलींच्या संघानं खो खो प्रथम, कबड्डीत प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. लेझिम प्रकारात प्रथम क्रमांक मिळवला. लहान गटात मुलींचा संघ लंगडीमध्ये उपविजेता ठरला. वैयक्तिक क्रीडा प्रकारात मोठ्या गटात लांब उडीत कुमार राहुल गुप्ता यानं प्रथम क्रमांक मिळवला. रिलेमध्ये मुलींनी प्रथम व मुलांनी द्वितीय क्रमांक मिळवला. कुमार सर्वेश राजाराम पाटील यानं पन्नास मीटर धावण्यात द्वितीय क्रमांक मिळवला. तेरा शाळांमधून नागाव शाळेनं सर्वाधिक दहा बक्षिसं मिळवली. माजी जिल्हा परिषद सदस्य श्री रमेश पाटील व चौदा गाव संघर्ष समितीचे सद अध्यक्ष श्री लक्ष्मण पाटील यांच्या हस्ते सर्व विजेत्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. नागाव शाळेच्या यशाबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होतंय. ढोल ताशाच्या गजरात गावात मुलांचं स्वागत करण्यात आलं. या स्पर्धेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री पागडे सर, सौ भोसले मॅडम, श्री कणसे सर, सौ गायकवाड मॅडम, श्री पाटील सर यांनी मुलांची विशेष तयारी करून घेतली, अशी माहिती नागाव येथील नरेश पाटील यांनी दिली आहे.